नमस्कार, आपलं स्वागत आहे नवीन व्हिडिओमध्ये. तर या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला माझ्या माहेरच्या घराजवळचं लोकेशन कसं आहे ते दाखवणार आहे. हे जे नारळाचे झाडं आहेत ना, ती माझ्या आईचीच आहेत. खूप असं सुंदर हे लोकेशन आहे. डोंगर बघा, हे तुम्हाला दूर दिसत असतील पण जवळच आहे डोंगर. पावसाळ्यामध्ये तर खूप असं छान दिसतं, खूप मस्त वाटतं. खूप हवा सुटली. मी वरतीच कपडे सुकायला घातलेले, ते आता मी काढून घेणार आहे, कारण आता पाऊस येण्याची शक्यता आहे. मी कपडे काढून घेते. खूप मस्त वाटतंय. हे बघा, पावसाचं आता वातावरण झालंय. वरती डोंगरावरून जर तर हा व्हिडिओ जर बनवला होता ना, इतका सुंदर असं दिसतोय ना, खूप असं छान वाटतंय इथलं आमच्या गावातलं लोकेशन. वरती पवनचक्की आहेत डोंगरावरती. खूप हिरवंगार असं दिसतंय. हे बघा, थोड्या वेळानं पावसाला पण सुरुवात झाली. बघा आता पावसात तर किती सुंदर असं दिसतंय. डोंगरावरती बघा कसं दिसतंय. खूप मोठा पाऊस पडल्यानंतर ना डोंगरावरती असं वॉटरफॉल सारखं दिसतं, खूप छान दिसतं. कसं वाटलं तुम्हाला लोकेशन?